ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
राज्यात काही दिवसातच विधानसभा निवडणुका जाहीर होणार आहेत. या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांनी मोठी तयारी सुरू केली, तर दुसरीकडे गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं आहे. जरांगे पाटील यांनी ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी केली असून या मागणीला ओबीसी नेत्यांनी विरोध केला. विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटील यांनी उमेदवार उभा करणार असल्याचं म्हटलं आहे. दरम्यान आता ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनीही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार असल्याचं जाहीर केलं. यामुळे आता विधानसभा निवडणुकीत चांगलीच रंगत येणार असल्याचं दिसतंय. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे आज मुंबईत होते. यावेळी त्यांनी एबीपी माझा या वृत्तवाहिनीसोबत संवाद साधला. यावेळी त्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ओबीसी बहुजन पार्टी राज्यात दोन हजार अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार असल्याचं जाहीर केलं. प्रकाश शेंडगे म्हणाले, ओबीसी बहुजन पार्टीचे राज्यातील नेते आज मुंबईत बैठकीसाठी उपस्थित होते. या बैठकीत आम्ही विधानसभा निवडणुका लढवणार असल्याचं ठरवलं आहे. आरक्षणाची लढाई आम्ही मतपेटीतून लढवण्याचं ठरवलं आहे. प्रत्येक जिल्ह्यातून उमेदवार देणार असून प्रत्येक जातीला प्रतिनिधित्व मिळणार आहे, असंही शेंडगे म्हणाले. या उमेदवारांच्या मागे ओबीसी समाज उभा राहील. ही निवडणूक आम्ही ताकदीने लढवणार आहे. उमेदवारांची चाचणी येत्या काही दिवसात करणार आहे. आता ही निवडणूक पक्षाच्या पलीकडे गेली आहे. ही निवडणूक ओबीसी विरुद्ध मराठा अशीच होणार. ओबीसींच्या बाजूने कुठलाच नेता नाही, त्यामुळे आता आम्हीच निवडणूक लढवणार. वंचितची आधी व्याख्या काय ठरवावी? वंचितांच्या नेत्यांनी आधी वंचितांची व्याख्या ठरवावी. लोकसभा निवडणुकीत त्यांनी सांगलीत वसंतदादांच्या नातवाला पाठिंबा दिला, धनदांडग्यांना त्यांनी पाठिंबा दिला. त्यामुळे आता जो कोणी आमच्या आरक्षणाची बाजू घेईल त्यांना आम्ही पाठिंबा देणार, असं शेंडगे म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांनीही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार असल्याचं जाहीर केलं. सगळे सोयरे अंमलबजावणी आणि मराठा कुणबी एकच ही ही एकच मागणी मान्य न झाल्यास मी मैदानात उतरणार. राज्यात सगळ्या जातींना सोबत घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार, अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली. मनोज जरांगे पाटील म्हणाले की राजकारण माझा मार्ग नाही. मराठा एकत्र आल्याने तुमची लोकसभा लोकसभेला फजिती झाली हे संकेत आहेत. माझ्या नादी लागू नका. सगळे सोयरे अंमलबजावणीने मराठा कुणबी एकच ही मागणी मान्य करा, एवढीच एवढंच माझं म्हणणं आहे. माझा राजकारणाशी काही संबंध नाही. मला माझ्या राज समाजातील पोरं मोठी करायची आहे, समाजाला ताकद द्यायची आहे. जर तुम्ही हे नाही केलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर मी सर्व जातींचे उमेदवार उतरून गोरगरिबांना निवडून आणणार, सर्व जाती धर्माचे लोक घेणार, मग मी मागे हटणार नाही. त्यामुळे नाव घेऊन कुणाला पाडायचे हे सांगेन, असा इशारा सत्ताधाऱ्यांना दिला.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.